महाराष्ट्राचे आराध्य दैवत राजा शिवछत्रपती, हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे, धर्मवीर आनंद दिघे, लोकनेते बाळासाहेब देसाई साहेब यांच्या पवित्र स्मृतीस अभिवादन. आपला पाटण तालुका डोंगराळ भाग व दुर् दुर्गम भाग म्हणून ओळखला जातो. भौगोलिकदृष्ट्या अतिशय अडचणीचा असा आपला तालुका, परंतु आपल्या तालुक्यामध्ये गेले जर दहा वर्ष आपण बघितलं असेल की साहेबांनी जो विकास केला तो सगळ्यांच्या आपल्या सगळ्यांच्या समोर आहे. ह्याच्या अगोदरसुद्धा आपल्या तालुक्याला मंत्रिपद होते, आमदार होते, पण त्यांनी केलेला विकास आणि साहेबांनी केलेला विकास हा फरक आपल्या सगळ्यांच्या समोर आहे. कोटी रुपये प्रत्येक गावामध्ये साहेबांनी कोटी रुपयाची कामं, विकास कामे आणली. कोणतंही गाव असं विकासापासून वंचित ठेवलं नाही. प्रत्येक गावामध्ये रस्ते असतील, सभामंडप असतील, पिण्याच्या पाण्याचा प्रश्न असेल, साहेबांनी तो सोडवण्याचा पूर्णपणे सोडवला. प्रत्येक गावाला त्यांनी न्याय दिलेला आहे. मग ते विरोधकांचं गाव असेल, मतदान दिलं असेल, नाही दिलं असेल, साहेबांनी हा कधी विचार नाही केला. आपल्या मतदारसंघातील तालुक्यातलं गाव आहे, प्रत्येक गावाला साहेबांनी विकास केलेला आहे. आताच तर तुम्ही तो दोन दिवसापूर्वी बघितला असेल की ढेबेवाडीला जोडणारा जो रस्ता आहे, जिंत मोडकवाडी असेल, निगडे गाव असेल, अठ्ठावीस किलोमीटर गावाचं अंतर होते. साहेबांनी जो रस्ता केला, ब्रिज केला, त्यामुळं अठ्ठावीस किलोमीटरचं अंतर चौदा किलोमीटरवरती आलेलं आहे. पन्नास टक्के अंतर साहेबांच्यामुळं कमी झालेलं आहे. हे फक्त एकच उदाहरण आहे, परंतु प्रत्येक गावामध्ये साहेबांनी असाच प्रकारचा विकास केलेला आहे. आता तुम्ही आता बघाल तर तुम्ही आता चार महिने इलेक्शनला आलेले आहेत, विरोधक आता ॲक्टिव्ह झालेले आहेत, आपल्याला सुद्धा माहीत आहे. परंतु चार महिने अगोदर ॲक्टिव्ह होणारे जे विरोधक आहेत त्यांचा तुम्ही ऐकणार की जे दहा वर्ष साहेबांनी अहोरात्र काम करून मंत्रिपदाची जबाबदारी, दोन जिल्ह्याचं पालकमंत्री असून सुद्धा शनिवार रविवारी विश्रांती न घेता साहेबांनी आपल्या लोकांच्यासाठी वेळ दिला. प्रत्येक विधानसभेमध्ये जरी बघितलं असेल ती तालुक्याचे प्रश्न धडाडीने मांडून आपल्या तालुक्याला न्याय द्यायचा साहेबांनी प्रयत्न केलेला आहे. दीड वर्षापूर्वी आम्ही ह्याच ठिकाणी या सभागृहावरती मेळावा घेतला होता. आंबोली आटाळेमधील जे रहिवासी आहेत त्यांच्या घरा घरं ती पाडली जाणार होती, ते लोक बेवारस होणार होते. परंतु आम्ही साहेबांचा समोर हा प्रश्न मांडला आणि साहेबांनी माझं मी बोलत असताना आपल्या पी एना सांगून दोन दिवसामध्ये ती मिटिंग अरेंज केली. मंत्रालयामध्ये मिटिंग झाली. त्या मिटिंगमध्ये महानगरपालिकेचे आयुक्त होते. आयुक्तांनी त्यांच्या अडचणी सांगितल्या की साहेब, हा नगरविकास खात्याचा संबंधित विषय आहे, तुम्ही मुख्यमंत्री साहेबांशी बोला. साहेबांनी मुख्यमंत्री साहेबांशी दोन दिवसात चर्चा केली. आम्हाला फोन केला की त्या ग्रामस्थांना तुम्ही बोलवा, सूचना द्या की तुमचं काम आम्ही करतोय म्हणून. आम्ही रविवारी दिवा या ठिकाणी मेळावा लावला, मिटिंग अरेंज केली. त्या मिटिंगला साहेब व्हिडिओ कॉलद्वारे साहेब उपस्थित होते. त्यावेळेला साहेबांनी सुद्धा त्या रहिवाशांना शब्द दिला की मी तुमचं घर तुम्हाला बेघर करून देणार नाही. त्यावेळेला विरोधकांनी आरोप केले की साहेबांना सांगा की अगोदर घरं द्या, नंतर मेळावा घ्या. परंतु आम्हाला आमच्या नेत्यावरती विश्वास होता, आपला नेता दिलेला शब्द पाळणार आहे. सहा महिन्यात साहेबांनी जो शब्द दिला होता त्या लोकांना त्यांचं हक्काची घरं साहेबांनी पूर्ण तो जे शब्द दिला होता तो पाळला होता. आपला असा नेता दिलेला शब्द पाळणारा. आता आपली सगळ्यांची जबाबदारी आहे की आपल्या नेत्याच्या पाठीमागं ठामपणे उभे राहून साहेबांनी त्यांचं काम केलेलं आहे. आता इथून पुढं सर्वांनी आपला पूर्ण वेळ साहेबांच्यासाठी देऊन जी काय लागेल ती ताकद साहेबांना पन्नास हजारपेक्षा जास्त मताधिक्य देऊन साहेबांना निवडून देऊन साहेबांना परत आपण विधानसभेमध्ये पाठवावे. एवढे बोलून मी माझे दोन शब्द संपवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
धन्यवाद.